एकत्र जो काही डिसिजन की चल यार करून येऊ, कधी मिळणार चान्स आपल्याला, चल करू, let's see, हा जो एक असा झोन असतो ना, सो ती ती एक आठवण आहे ती.
हं. हं.
आत्ता जशी या फोटोमध्ये माझ्या बाबांकडे बघतेय तशीच मी आजही बघते. खरंच हा प्रेशियस मोमेंट म्हणूनच मी कॅप्शन देऊ शकते.
नमस्कार मित्रांनो, मी अंकिता शिंदे, इट्स मज्जामध्ये तुमचं स्वागत. बरं, आज माझ्यासोबत आहे shubh vivah मालिकेतील तुम्हा सगळ्यांची लाडकी भूमी म्हणजेच मधुरा. मधुरा, कशी आहेस?
हाय, मी मस्त आहे. तू काय म्हणतेस?
मस्त. बरं मधुरा, एक सेगमेंट आहे कॅप्शन the picture, जिथे तुझेच काही जुने आणि गोड photos आहेत, त्याला तुला नव्याने कॅप्शन्स द्यायचे. So ready?
Okay okay
तर पहिलंच आहे हा तुझा बालपणीचा एक गोड फोटो.
ओके. मला ह्या फोटोची काही आठवण म्हणजे आता लहानपणीचं इतकं काही आठवत नाही ऑफकोर्स, पण मला इतकंच आठवतं की मला अ, दही, लोणी, अ, तूप या गोष्टी भयंकर आवडतात. आणि अ, माझी माझे घरचे मला म्हणायचे की तुझं ना एखाद्या गवळ्याशी लग्न व्हायला पाहिजे. <laughs> सो सो ह्याला आता कॅप्शन काय देता येईल? अ, ह्याला मला माखन चोर वगैरे झोनच वाटतो, कारण की अख्खं तोंड लोण्याने भरलंय.
सेम.
So it's look that like.
अगदीच. आणि सेकंड फोटो आहे.
हां, हा माझ्या लग्नाचा फोटो आहे. सो <laughs> इथे ना आमचे इंटरनल काही ना काहीतरी जोक चालले होते, तेव्हा माझे आमचे जे गुरुजी होते ते आम्हाला म्हणत होते की अ, मला सांगत होते की मधुरा, हे सिरियलमधलं लग्न नाही आहे, हा हे खरं खरं लग्न आहे, तू नक्की तयार आहेस ना? <laughs> याच्यावर अ, काहीतरी अ, चाललं होतं. सो काय काय म्हणायचं त्याला, perfect perfect made for each other असंच मला वाटतं हे बघून तरी.
अगदीच. आणि
ओ गॉड, हा माझ्यासाठी काय, this was like like खरंच हा प्रेशियस मोमेंट म्हणूनच मी कॅप्शन देऊ शकते किंवा आयुष्यभर न विसरता येणारी गोष्ट.
जिला डान्स फार आवडतो तुझ्यासाठी तर.
अ, कुठल्याही डान्सरसाठी अ, सरोजजींबरोबर काम करणं ही हे एक स्वप्न आहे. आणि अ, खरं सांगायचं झालं तर मी स्वप्नातही बघितलं नव्हतं, म्हणजे स्वप्नातही मी हा विचार केला नव्हता की त्यांच्याबरोबर मला काम करता येईल. आणि thanks to Mahesh Tilekar, अ, महे अ, मराठी तारकांमुळे मला ही अपॉर्च्युनिटी मिळाली. आणि अ, अगं तुला माहिती आहे का, ह्यांनी मी अ, हा केला होता घुमर, घुमर केला होता आणि सरोजजींनी मला बसवून, म्हणजे डान्स बघायला आल्या त्या आणि त्यांनी बघितलं, त्याच्यानंतर त्यांनी मला बसवलं आणि त्या अर्धा तास माझ्या एक्सप्रेशन्सवरती काम करत होत्या. एवढी मोठी गोष्ट माझ्यासाठी, म्हणजे मी घरी जाऊन रडले. म्हणजे मला असं झालं की यार. आणि त्याच्यानंतर जेव्हा आमचा परफॉर्मन्स झाला, माझे परफॉर्मन्स नाही, रिहर्सलच प्रॉपर झाली, तेव्हा त्यांनी माझ्या चेहऱ्यावरनं असा हात फिरवला आणि म्हणाले की बहुत अच्छा करते हो.
ही खूप मोठी गोष्ट आहे, म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. त्यामुळे हा दिवसच नाही विसरणार. आणि त्याच दिवशी मला असं झालं की मला मला फोटो काढायचा आहे तुमच्याबरोबर. सो ती मोमेंट आहे ती जेव्हा त्यांनी माझं कौतुक केलं होतं की बहुत अच्छे एक्सप्रेशन्स देते हो.
अगदीच. अगदीच प्रिशियसच फोटो आहे.
<laughs> हो.
बरं, नेक्स्ट आहे. फार सुंदर फोटो आहे हा.
Thank you. अ, ही अ, माझी लंडनची अ, ट्रिप आहे. अ, लव्हेंडर फार्म्स आहे हे आणि अ, ह्याच्यामध्ये अ, <laughs> ॲक्चुअली ना या ट्रिपची एक स्टोरी आहे. माझं लग्न अचानक झालं <laughs> असा मुद्दा आहे तो. अ, माझ्या मा मी, आई, बाबा आणि माझी लहान बहीण आमची आम्ही दोन हजार अठरामध्ये अ, फेब अ, जुलैमध्ये लंडनला जाणार असं आम्ही ठरवलं होतं, कारण माझी ताई असते तिथे. सो ताई परत येणार आहे इयर एंडला, सो आधीच जाऊन येऊया म्हणून आमचं ठरलं होतं. अचानक लग्न झालं. सो मग आता काय करायचं असा एक झोन झाला आणि मग मी आशयला विचारलं की आशय काय करायचं, पण इतक्या छोट्या एजमध्ये दोघांनी मिळून पटकन लंडनसारखा मोठा प्रवास करणं it's like a task.
हं.
आम्ही आमचे सेविंग्स बघितले आणि अ, आम्ही दोघांनी अ, एक छोटासा विचार केला की हा चान्स आहे, चल दोघांनी सगळे सेविंग्स काढले आणि आम्ही ट्रिपला गेलो. आणि मग त्याच्यानंतर पुढची दोन वर्ष काहीही कुठेही ट्रिप केली नाही, सगळे पैसे परत कमवले. पण हे जे असतं ना की एकत्र जो काही डिसिजन की चल यार करून येऊ, कधी मिळणार चान्स आपल्याला, चल करू, let's see, हा जो एक असा झोन असतो ना, सो ती ती एक आठवण आहे ती.
हं. हं. अगदीच. आणि नेक्स्ट आहे.
<laughs> हा खूप गोड फोटो आहे.
अगेन प्रिशियसच म्हणावं लागेल.
मी जशी या फोटोमध्ये माझ्या बाबांकडे बघतीये ना, तशी मी अजूनही माझ्या बाबांकडे मी अशीच बघते.
किती गोड.
कारण अ, माझे बाबा म्हणजे खूप परफेक्ट आहेत. म्हणजे he is very balanced व्यक्तिमत्व. आणि अ, मी बरीच सारी म्हणजे मी खूप मिक्स्ड आहे, म्हणजे गुड मिक्स, म्हणजे खूप चांगल्या पद्धतीने आई आणि बाबांचा मिक्स आहे मी. पण अ, मी खूप काय होते, मी खूप मेस्मराइज्ड होते माझ्या बाबांकडे. हे एवढा कसा काय भारी विचार करू शकतो हा, सगळंच येतं अगं त्याला, सगळंच येतं. म्हणजे तो खूप कमाल अ, काय खूप सुंदर लिहितो, खूप सुंदर फोटोग्राफी करतो, अ, खूप सुंदर, अ, तो भयंकर रोमॅन्टिक आहे, अ, सुंदर फिल्म्स बघतो, त्याच्यावरती क्रिटिक म्हणून काही काही टिप्पण्या करतो, लिहितो. अ, त्याच्यानंतर शेअर्समध्ये मास्टर आहे, इंजिनियर, इलेक्ट्रिकल इंजिनियर आहे. So he is allrounder. So fitness freak आहे. आत्तासुद्धा या वय वयामध्ये अ, तो माणूस ते काहीतरी इन्क्लाइन पुशअप्स वगैरे असतात त्याचे ते साधारण वीस पंचवीस वगैरे पुशअप्स मारू शकतो. सो he is, आणि त्याला असं होतं की थोडंसं पोट सुटलं की he is like that. माणूस परफेक्ट आहे. सो मी आत्ता जशी या फोटोमध्ये माझ्या बाबांकडे बघतेय तशीच मी आजही बघते.
ठीक. आणि नेक्स्ट आहे.
हे माझं पिल्लू आहे. <laughs> ही माझी लहान बहीण आहे मुक्ता. आणि अ, हा फोटो आहे ना, हा ती फार खोडकर आहे बघ, तिच्या डोळ्यांमध्ये ते दिसतंय. <laughs> भयंकर खोडकर होती ती लहानपणी. आणि अ, मला ना मला ती अशी अ, काय म्हणायचं, आपल्या लहान बहिणी आणि मी ना खरं तर मी खूप समजूतदार होते लहानपणी अ, आणि अशी खूप प्रेमाने राहायची आणि ती ना अशी खूप खोडकर होती आणि काही मी काही केलं नसलं ना तसं दीदीनी केलं अशा झोनमध्ये असायची.
हां.
त्यावेळेचा तो एक फोटो आणि तिने एक फेक स्माईल दिलेला आहे हे, कारण आई तिला ओरडली होती आणि बाबा की काय प्रॉब्लेम आहे, आणि मी आपली अशी ती कर काढ काढ. त्याच्यानंतर तिने मला किती चावली होती, कारण तिचं चावणं म्हणजे प्रेम असतं असं काहीतरी तो झोन होता. मला आता एक टोटल आठवत नाहीये, पण असं एक होतं काहीतरी.
नेक्स्ट आहे हा.
आ अरे यार, this a memory lane. <laughs> Tu caption अशीच देऊ शकतेस. अ, हा चायनातला फोटो आहे आणि अ, मला माझं स्वप्न असं होतं की पहिली स्वप्न म्हणजे मी असं ठरवलं होतं की माझी पहिली इंटरनॅशनल ट्रिप असेल ती एज्युकेशनसाठी असेल आणि ती स्कॉलरशिपसाठी असेल. मी टाईमपास करण्यासाठी फिरण्यासाठी नाही जाणार आणि आईबाबांच्या पैशांवरती तर डेफिनेटली नाही जाणार, जनरली स्कॉलरशिपवरच जाईन. सो त्याच्यासाठी मी अप्लाय केलं होतं आणि मी शांघायला चायनीज ऑपेरा शिकायला गेले होते आणि मला स्कॉलरशिप मिळाली होती अ, शांघाय थिएटर अकॅडमीकडनं. सो एका महिन्याचा कोर्स होता, सो मी तिथे गेले होते आणि हे तिथे माझे अ, झालेले मित्र होते आणि हे सगळेजण, एक आहे अ, अ, ही आहे न्यूझीलंडची, अ, हा आहे फिलिपिन्सचा आणि हा आहे लंडनचा. सो एक सगळं वेगवेगळी कल्चर असलेली लोकं तिथे होती. सो आम्ही अ, सगळेजण खूप छान एकत्र जमलो होतो.
Last but not the least, हा सगळ्यांच्याच आवडीचा फोटो आहे हा.
हां, हा हो. हा असे हे कन्यादानचा फोटो आहे. So this was my first serial आणि पहिला प्रपोजल सीन आणि असं सगळं आहे. <laughs>
अगदीच फार गोड photos होते आणि फार गोड आठवणी तू सांगितल्यास, खूप छान वाटलं. पण तुला तुझेच जुने photos पुन्हा एकदा पाहून कसं वाटलं?
खूप छान वाटलं मला, खूप छान सुंदर मेमरी लेनमध्ये गेल्यासारखं वाटलं. So thank you so much.
Thank you so much आणि पुन्हा एकदा नामांकन आहे, सो त्यासाठी all the best.
Thank you, thank you, thank you.
Thank you.
Yes.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.